जय महाराष्ट्र. मी प्रमोद काशीनाथराव मैड, माजी उपशहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अनेक वर्षापासून सिडकोचा एक प्रलंबित विषय आहे आणि जो क जेणेकरून हा विषय जिव्हाळ्याचा असून आणि अनेक नागरिकांच्या महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या प्रश्न असा आहे की मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये घरांचं हस्तांतर करून देणे. या संदर्भामध्ये मी अनेक वेळेस पाठपुरावा केला. जेव्हा एका काळी प्रकाश भाऊ खेडकर होते, अनुसयाताई खेडकर होत्या, त्या टाईममध्ये दोन हजार पाचपर्यंत ही स्कीम चालली. त्यानंतर अचानक सिडकोने एक दोन माणसांचं काहीतरी भांडण लागलं, त्यांनी केस टाकली. त्यानंतर ती पूर्णतः त्यांना बॅन करून टाकला आणि त्यानंतर परत आपण लढा उभा केला. आज जवळपास पंधरा वर्ष व्हायला आपण तो लढा लढत आहोत, पण सिडकोने त्यामध्ये कुठलेही प्रोग्रेस केलेलं नाही. सिडकोला वारंवार निवेदन दिले. आम्ही जाऊन संभाजीनगरला मुंडे मॅडमला भेटलो, अर्धवट साहेब म्हणून त्यांना होते एन टी, त्यांना जाऊन भेटलो. संभाजीनगरमध्ये आमची बैठक झाली. त्यानंतर दानवे साहेबांशी चर्चा झाली. या विषयावर वारंवार आम्ही चर्चा करून देखील सिडकोच्या मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये लोकांना त्या लोकांना न्याय मिळत नाही. तरी माझी सर्वांना आणि सर्व पक्षीय लोकांना बी विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन ह्या सिडकोच्या लोकांना न्याय दिला पाहिजे. यासाठी आपण एक लढा उभा केला पाहिजे. आणि सिडकोने यामध्ये थर्ड पार्टी जे पोझिशन देण्याचं काम होतं, थर्ड पार्टी म्हणून सिडको देत होती आणि जे कोर्टातून ॲफिडेट करून देत होते, त्यां जेणेकरून की त्या दोघांमध्ये काही जरी प्रॉब्लेम आला तर ते दोघं व्यक्ती जाणे, त्याला सिडको जबाबदार नव्हता. त्यामुळे सिडकोला अशी कुठलीही अडचण येत नाही हे मला शंभर टक्के माहिती आहे. आणि त्याच पहिल्याच पद्धतीने हे पूर्ण परत करायचं आहे. आणि ह्यामध्ये सिडकोची देखील वसुली होणार आहे. सिडकोने देखील वसुली करून यामध्ये आपल्या लोकांना, सिडकोच्या नागरिकांना न्याय द्यावा, ही माझं एवढंच म्हणणं आहे. वारंवार मी सांगितलं, यानंतर बी आम्ही सांगू त्यांना की तुम्ही वा लवकरात लवकर हा विषय मार्गी लावा. अनेक वेळेस आम्ही निवेदनं दिले, उपोषण देखील केले त्या ठिकाणी आणि उपोषण केल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं. आणि ही जे संदर्भ आहे, एकनाथ शिंदे त्यावेळेस मला वाटतं मंत्री होते त्या खात्याचे, त्यांना हा विषय लावून धरला होता आणि त्यानंतर आम्हाला बोलवलं देखील गेलं, पण त्यात सरकार कोसळलं आणि खालीवरी झालं. त्यानंतर हा विषय जिथल्या तिथे थांबलेला आहे. तरी सन्माननीय साहेबांनी परत हा विषय सिडकोने प्रशासन अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे नेऊन मांडावे आणि हा सिडकोचा विषय सोडावे, ही एवढीच मी त्यांच्याकडे विनंती करत आहे. तरी ही विनंती करत असताना मी त्यांना इशाराही देतो की तुम्ही हे वारंवार इशारा दिल्यानंतर बी तुम्ही काम करत नाही. यानंतर सिडकोमध्ये सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते मिळून आम्ही सिडकोवर तुमच्या उपोषण करू आणि तिथून उठणार सुद्धा नाही, मी ह्या थेटपणे तुम्हाला इशारा देत आहे. तरी तुम्ही या विषयामध्ये लक्ष घालून जातीने प्रत्येक अधिकाऱ्यापासून ते प्रशासनापासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत हे विषय पटकन सोडवला पाहिजे. अनेक लोकांच्या मुलांचे लग्न करायचे आहेत, मुलींचे लग्न करायचे आहेत, कोणाला आपल्या मुलाचं अभ्यासासाठी लोन काढायचं आहे, तर त्या घरावर घर नावावर नसल्यामुळे त्यांना असा कुठलाही विषय घेता येत नाही. मागं आपण सर्व पत्रकार बांधव गेलो होतो, एकाचं घर पडलं होतं, ते घर कोसळायला देखील आलेत, कारण की ते घर का बांधकाम करू शकत नाहीत की ते थर्ड पार्टी असल्यामुळे उद्या येऊन तिथला वारसदार कुठं आमचा घरावर दावा सांगेल तर आम्ही बांधलेल्या घरासकट ते दावा केल्यानंतर ते घर सोडावं लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे लोकांना फार काळजी लागलेली आहे. माझी एवढीच विनंती परत एकदा आहे की तुम्ही या सिडकोच्या मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमधला मुद्दा तातडीने सोडवावे. हा फक्त सिडकोचाच विषय नसून हा पुरा जिथे जिथे सिडकोचे घर आहेत, नाशिक, नवी मुंबई, संभाजीनगर, हा प्रत्येक जागचा विषय, हा प्रत्येक जागची सिडकोला वसुली होणार आहे आणि त्या प्रत्येक जागच्या लोकांना त्याची सवलत मिळून त्या लोकांना त्यांचं घर परत मिळेल. मी एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.